भाऊ, तू आज काय खाणार?
जामुनचे मोदक.
गुलाबजामुनचं गीटचं इन्स्टंट मिक्स पाकिट, अर्धा लिटर पाणी, अर्धा किलो साखर, अर्धा किलो सनफ्लावरचं तूप,
अर्धा लिटर दूध.
आता हे पीठ आपण थोडं थोडं दूध टाकून मळून घेणार आहोत. अर्धा लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो साखर उकळायला ठेवून द्या. याचा पाक तयार होस तोपर्यंत एक तारीख पाक करायचा आहे आपल्याला. असं पीठ मळून घ्या. असे मोदक सर्व करून घ्या आणि तळून घ्या. तूप असं कडकडीत तापू द्या, त्यामध्ये मोदक तळून घ्या. हे बघा, आपला पाक कसा तयार झालाय. पंधरा मिनटं गॅसवर पाक तयार व्हायला लागता. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मोदक तळून घ्या. असा खरपूस लाल लाल रंग येईस तोपर्यंत असे व्यवस्थित तळून घ्या. हे आपले गुलाबजामुन आता एक तासभर किंवा ओव्हरनाईट भिजू द्या. तुमचे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video. ए भाऊ, हे घे गुलाबजामुनचे मोदक.
Thank you.